हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणीनं, खूप दिवस झाला आपण हा मोठा व्हिडिओ अपलोड केलेला नाही. सगळ्यांचे कमेंट्स येतात, ताई आरतीचा व्हिडिओ अपलोड करा. करेन लवकरच तुमच्या सगळ्यांसाठी. आज गुरुवार आहे, तर आजची ही सेवाभक्ती केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तुम्ही बघितला असेल हे माझं नवीन देवारा घेतलेला. कसं वाटला तुम्हाला हा नवीन देवारा? नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान वाटते आहे बघा ना, मंदिरामध्ये सगळे देव आपले मस्त बसलेले आहेत. हा छोटासा आपला बालकृष्ण. आणि हे जे आहे ना, हे धूप घालायचं. मी माचनूरला आईकडे गेलते ना, माचनूरच्या यात्रा होते बघा, मंगळवेढा तालुक्यामध्ये येतं तो माचनूर, सिद्धेश्वराचं यात्रा असते तिथं 5 दिवस. तर मी गेलते सहजच असं, तर म्हटलं चला जाऊया शिवरात्रीच्या दिवशी. तर तिथं गेल्यानंतर हे यात्रेत घेतले धूप घालायचं. खूप छान आहे, मला आवडलं, म्हटलं घेऊया चला. कशी वाटली ही आजची सेवा भक्ती केलेली आईची, कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.